नमस्कार मंडळी, Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपल्या कोकणातली तिसरी नांगरणी स्पर्धा रामपूर या ठिकाणी पार पडली. या स्पर्धेमध्ये गावठी आणि घाटी असे दोन गट होते आणि ही स्पर्धा जी आहे ती जिल्हास्तरीय होती. कालची जी स्पर्धा झाली ती राज्यस्तरीय होती, पण रामपूरमधली स्पर्धा आहे ही जिल्हास्तरीय होती. तर या स्पर्धेचा निकाल आहे तो आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. तर आता आपण जो घाटी गटाचा निकाल आहे तो पाहूया. गावठी गटाला एक ते पाच आणि घाटी गटाला एक ते पाच असे पाच पाच नंबर होते. तर आपण त्याची जी संपूर्ण निकाल आहे तो पाहूया. तर मंडळी, आता आपण घाटी गटातील पहिले पाच क्रमांक पाहणार आहोत. या स्पर्धेमध्ये पाचवा क्रमांक आलाय तो म्हणजे अवनी मंगेश पालशेतकर दापोली, अठ्ठावीस पॉईंट छप्पन्न सेकंद. चौथा क्रमांक आलाय सुरेश शिंदे कळकवणे, तेवीस पॉईंट चौऱ्याण्णव सेकंद. तिसरा क्रमांक आलाय कैलासवासी अनंत शेठ जाधव रावळगाव यांचा तेवीस पॉईंट बासष्ट सेकंद असा मिळून तिसरा क्रमांक आलाय. दुसरा क्र-, क्रमांक नंदकुमार भिंगारडे नांदगाव यांचा बावीस पॉईंट चव्वेचाळीस सेकंद असा टायमिंग नोंदवून दुसरा क्रमांक आलाय. तर आजच्या स्पर्धेचे घाटी गटातील प्रथम क्रमांकाचे मानकरी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली यांचा एकवीस पॉईंट वीस असा टायमिंग नोंदवून प्रथम क्रमांक आलाय. तर मंडळी, आता आपण घाटी गटातील पहिले पाच क्रमांक पाहिले, तर आता आपण गावठी गटातील पहिले पाच क्रमांक पाहणार आहोत. तर मंडळी, गावठी गटामध्ये पाचवा क्रमांक आलाय गंगाराम शेठ महाडिक मालघर यांचा तेवीस पॉईंट झिरो दोन सेकंद असा टायमिंग नोंदवून पाचवा क्रमांक आलाय. चतुर्थ क्रमांकाचे मानकरी केलमाई देवी प्रसन्न अजित वाघे निर्वाळ यांचा बावीस पॉईंट झिरो सात सेकंद असा टायमिंग नोंदवून चौथा क्रमांक आलाय. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी केदारवर्धन प्रसन्न किरण कदम रामपूर एकोणीस पॉईंट एकोणसाठ. द्वितीय क्रमांकाचे मानकरी अरविंद जाधव तुरळ एकोणीस पॉईंट छप्पन्न असं टायमिंग नोंदवून द्वितीय क्रमांक आलाय. तर आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी भैरी चंडिका प्रसन्न अरुण होडे शिरवली यांचा अठरा पॉईंट चौऱ्याहत्तर सेकंद असा टायमिंग नोंदवून प्रथम क्रमांक आलाय. तर मंडळी, सर्व विजेत्या गाडी मालकांचे व त्यांना पळवणाऱ्या जाकींचे हार्दिक अभिनंदन. आणि मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.